जयभीम सर्वांना. आज आपण आहोत जागृतीनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी. या मैदानाला बाबासाहेबांच्या नावाची पाटी लावावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागच्या 3 महिन्यापासून प्रयत्नशील होतो. काल परवा मुंबई महानगरपालिकेला जाग आली आणि त्यांनी ही पाटी लावलेली आहे. परंतु आमची जी मागणी होती, या मैदानाच्या आतमध्ये जे काही खेळाचे साहित्य आहे ते पूर्णपणे तुटलेलं आहे. या ठिकाणचं शौचालय जे पूर्णपणे घाण आहे, या ठिकाणच्या झाडाच्या भोवतीचे जे कट्टे आहेत ते पूर्णपणे तुटलेले आहे, मैदानाची पूर्णपणे दुरावस्था आहे. याच्यासाठी आम्ही पालिकेचा सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि पुन्हा एकदा पालिकेला शेवटचं निवेदन ज्यावेळेस आम्ही दिलं की हे जर तात्काळ झालं नाही तर वंचित बहुजन आघाडी मोर्चा करेल आणि मोर्चा जर ती मागणी मान्य नाही झाली तर जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला आम्ही बसू. तर पालिका आयुक्तांना जाग आली आणि काल परवा हे नाव त्यांनी लावलं. परंतु मैदानातली जी परिस्थिती आहे ती आज देखील तशीच आहे. मैदानातल्या झाडाच्या आजूबाजूचे कट्टे पूर्ण तुटलेले आहेत, शौचालय पूर्ण घाण आहे, मैदानाच्या आतमध्ये पूर्ण घाण आहे. तर मला असं वाटतं हे जाणीवपूर्वक या मैदानाला बाबासाहेबांचं नाव आहे म्हणून पालिका, इथले आमदार, नगरसेवक, खासदार हे जाणीवपूर्वक या मैदानाची दुरावस्था करण्याचा ते प्रयत्न करतायत. या ठिकाणी नागरिक येऊ नयेत, या ठिकाणी मुलं खेळायला येऊ नयेत आणि बाबासाहेबांचं नाव असल्यामुळं या मैदानाची अवस्था जाणीवपूर्वक केली जाते असा आमचा आरोप आहे. आणि आयुक्तांना आम्ही पुन्हा एकदा निवेदन दिलेलं आहे, हे जर तात्काळ झालं नाही तर ह्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील आणि जोपर्यंत हे मैदान सुसज्ज असं होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आपल्या लढ्यावरती ठाम राहील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.